उन्हाळा म्हटलं की
आपल्या सर्वच महिलांना स्वयंपाकघरामध्ये नकोस वाटतं, गॅस जवळ तर उभं राहूच नाही शकत, कारण गरमही तेवढं होतं. असं वाटतं झटपट काहीतरी बनायला हवं. म्हणूनच आज मी तुमच्याकरिता एक झटपट तयार होणारी छान अशी थाळी बनवणारे, जी उन्हाळ्यामध्ये आवर्जून बनवावी आणि खावी, जी शरीरात देखील नक्कीच थंडावा देणारी आहे. चला तर मग लगेच रेसिपीला सुरुवात करूयात.
उन्हाळ्यामध्ये वरण किंवा डाळीचे पदार्थ नकोसे वाटतात, म्हणून आज मी एक साधी आणि सोपी आमटीची रेसिपी बनवणार आहे, जी आपण भातासोबत वरणाऐवजी खाऊ शकतो. त्याकरिता 3 चमचे सुकं किसलेलं खोबरं घेतलंय आणि 1.5 चमचा खसखस घेतली आहे. यामध्ये आता संपूर्ण साहित्य बुडेल इतकं पाणी टाकूयात. खसखस ही शरीराला थंड असते, त्यासोबत खोबरं देखील थंडच असतं, हे तर तुम्हाला माहितीच आहे. पूर्वीच्या काळी भाजीला काहीही नसायचं, अशा वेळेला ही आमटी प्रत्येक घरात हमखास बनायची. 15 ते 20 मिनिटांकरिता हे साईडला ठेवून देऊयात, तोपर्यंत पुढील भाजीची तयारी करूयात. तर आज मी बनवणार आहे वाळवलेल्या हरभऱ्याच्या पानांची भाजी. हिवाळ्यामध्ये ज्या वेळेला हे हरभऱ्याचे झाडं उगतात ना, त्याच वेळेला यांची पाने तोडली जाते, खुडली जाते आणि ही पाने वाळवून या पद्धतीची भाजी बनवली जाते. भरपूर जणांनी तर ही भाजी यापूर्वी खाल्ली देखील असेल. 1 वाटी हरभऱ्याच्या पानांची भाजी घेतली आहे, त्याकरिता 2 चमचे बेसन पीठ घेऊयात. आता हे दोनही साहित्य छान असं मिक्स करून घ्यायचंय. या हरभऱ्याच्या पानांच्या भाजीऐवजी ना मी कधी कधी वाळवलेली मेथीची भाजी देखील घेते, सेम पद्धतीने ही भाजी बनवते. दोनही साहित्य व्यवस्थित एकजीव झालंय. आता छोटंसं वाटण बनवून घेऊयात. त्याकरिता 7 ते 8 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, 5 ते 6 लसूण पाकळ्या. लसूण यापेक्षा जास्त घेऊ नका, कारण आपण नंतर देखील लसूण वापरणार आहोत. 1 चमचा जिरे आणि पाव वाटी कच्चे शेंगदाणे घेतलेत. यांचं एक आपण कोरडं वाटण बनवून घेऊयात. साधारणतः या पद्धतीचं थोडंसं जाडसर. बघा यामध्ये काही शेंगदाणे तर अख्खे शिल्लक आहेत. याच पद्धतीने आपल्याला हे मिक्सरला दळून घ्यायचंय. फोडणी बनवूयात. त्याकरिता गॅसवर एक कढाई ठेवली आहे, त्यामध्ये टाकूयात 2 ते 3 चमचे तेल. तेलाचं प्रमाण आवडीनुसार कमी जास्त घेऊ शकता. तेल हलकंसं गरम झालं की यामध्ये हे वाटलेलं वाटण टाकूयात. जिरे टाकण्याची गरज नाहीये, कारण जिरे वाटणात घातले होते आणि मोहरी तर या भाजीला घालत नाही. संपूर्ण साहित्य छान असं तळून घेऊयात खमंग. आता रंग छान येण्याकरिता फक्त पाव चमचा हळद टाकायची आहे आणि पुन्हा एकदा एकदम कमी गॅसवर संपूर्ण साहित्य परतवून घ्यायचं आहे. तर बघा मसाले अगदी छान असे खरपूस परतले गेलेत. यामध्ये टाकूयात 1 तांब्या पाणी. आता ही भाजी तुम्हाला कितपत पातळ बनवायची आहे किंवा घट्टसर ठेवायची आहे यानुसार तुम्ही पाण्याचं प्रमाण कमी अधिक करू शकता.
आता या पाण्याला एक उकळी काढून घेऊयात. बघा, बऱ्याचदा उन्हाळ्यामध्ये भाजीपाला महाग झालेला असतो आणि यावेळेला खरं तर हिरव्या पालेभाज्या खरंच खाव्याशा वाटतात, कारण तोंडाला चव नसते. त्यावेळेला तुम्ही ही भाजी आवर्जून बनवून बघा, तोंडाची चवही वाढेल आणि पौष्टिकही ठरेल. एवढ्या वेळात याला देखील उकळी आली आहे. आता चवीनुसार मीठ टाकूयात आणि थोडंसं आमसूल टाकूयात. तुम्हाला कितपत ही भाजी आंबट आवडते त्यानुसार आमसुलाचं प्रमाण कमी अधिक करू शकता. आमसुलाऐवजी चिंचही वापरू शकता. आता आपण मगाशी हरभऱ्याच्या पानांचं आणि बेसनाचं जे मिश्रण तयार करून घेतलंय ते एका हाताने सोडायचंय आणि लगेचच चमच्याच्या मदतीने हे व्यवस्थित मिक्सही करत चालायचंय. असं केल्यामुळे यामध्ये अजिबात गाठी तयार होणार नाही आणि एकजीव अशी आपली भाजी तयार होईल. बघा, आपल्या भाजीला रंग काय सुरेख आला आहे. तळतळत्या उन्हामध्ये हिरवागार डोंगर दिसावा ना, अगदी सेम त्याच पद्धतीने याला देखील छान असा हिरवागार रंग आलाय. भाजी तर दिसायला सुरेख दिसतीये, पण चवीलाही तेवढीच भन्नाट लागते बरं का. तुम्ही त्यामुळे एकदा नक्की बनवून बघा. आता यावर अर्धवट झाकण ठेवूयात आणि एकदम कमी गॅसवर भाजीला एक उकळी काढून घेऊयात. सोबतच दुसऱ्या गॅसवर तडका बनवणार आहे, त्याकरिता अर्धा चमचा तेल गरम करून घेतीये. तेल हलकंसं गरम झालंय, चिमूटभर हिंग टाकूयात आणि थोडासा ठेचलेला लसूण व्यवस्थित मिक्स करून घ्यायचंय आणि लसूण छान असा खरपूस तळून घ्यायचा आहे. लसणाचा रंग हलकासा बदलला की गरमागरम हा तडका या भाजीवर टाकायचा आणि पटकन यावर झाकण ठेवून पूर्णतः भाजी कव्हर करायची आहे, कुठूनही वाफ जाऊ द्यायची नाहीये. साधारणतः 2 ते 3 मिनिटे झाली असेल, झाकण खोलून बघूयात. एकदम मस्त असा लसणाचा सुगंध येतोय, जबरदस्त भाजी दिसतीये. कन्सिस्टन्सी ही परफेक्ट आहे, कारण ही भाजी मला भाकरीसोबत खायची आहे. चपातीसोबत खायची असेल थोडीशी घट्टसर भाजी बनवली तरीही चालेल. गॅस बंद करूयात आणि आमटीची तयारी करूयात. त्याकरिता आपलं इकडे खोबरं आणि खसखसही व्यवस्थित भिजलं गेलंय. 15 मिनिटात हे व्यवस्थित भिजलं जातं. हे मी एका मिक्सरच्या भांड्यात टाकते. यामध्ये जे काही एक्स्ट्राचं पाणी होतं ते देखील याच वेळेला वापरले. सोबतच काही साहित्यही टाकूयात. 7 ते 8 किंवा चवीनुसार हिरव्या मिरच्या, 7 ते 8 लसूण पाकळ्या आणि थोडीशी कोथिंबीर. कोथिंबीर देखील शरीराकरिता थंड असते, त्यामुळे ही थोडी जास्त घेतली तरीही चालेल. आता हे मिक्सरला एकदम बारीक पेस्ट स्वरूपात दळून घेते. फोडणीची तयारी करूयात. त्याकरिता कढाईमध्ये फक्त 2 चमचे तेल टाकूयात. तेल थोडंसं कमीच वापरा, याचं कारण मी तुम्हाला पुढे सांगते. तेल हलकंसं गरम झालं, 1 चमचा मोहरी टाकली आहे. मोहरी छान अशी फुलली गेली की लगेच अर्धा चमचा जिरेही टाकूयात. सोबतच टाकूयात एक मध्यम आकाराचा लांब लांब आकारामध्ये कट करून घेतलेला कांदा. याच्या पाकळ्या बघा मी या पद्धतीने मोकळ्या करून घेतल्या होत्या. आता हा आपल्याला फक्त सॉफ्ट होईपर्यंत परतवून घ्यायचा आहे. सोबतच थोडीशी कढीपत्त्याची पानेही टाकूयात. अगदी झटपट ही आमटी तयार होते, चवीला भन्नाट लागते, त्याहूनही जास्त पौष्टिक आहे. खातानीच लगेचच शरीराला थंडावा जाणवायला लागतो. पूर्वीच्या बायका बाळंतिणीला देखील या पद्धतीची आमटी नेहमी बनवून द्यायच्या. कांदा छान असा सॉफ्ट झालाय.
आता यामध्ये अर्धा चमचा धना पावडर आणि पाव चमचा हळद टाकली आहे. सोबतच टाकूयात तयार करून घेतलेलं वाटण. बघा, अगदी छान असं गुळगुळीत अगदी बारीक स्वरूपाचं हे वाटण मी तयार करून घेतलंय. अजिबात जास्त जाडसर कण नाहीयेत, कारण आपण खोबरं व्यवस्थित असं भिजवून घेतलं होतं, त्यामुळे हे व्यवस्थित बारीक दळलं गेलंय. आता या वाटणाला छान असं तेल सुटेपर्यंत परतवून घेऊयात. आपण या वाटणामध्ये खोबरं आणि खसखस घातलेली होती, हे देखील तेलबीच आहे, त्यामुळे मी तुम्हाला सुरुवातीलाच तेल थोडं कमी वापरायला सांगितलं. आता यामध्ये लगेचच पाणी टाकूयात. मिक्सरच्या भांड्याला थोडंसं वाटण चिकटलेलं होतं. खसखस खोबरं दोनही खूप महाग आहेत, त्यामुळे आपण ते वाया जाऊ देणार नाहीये, त्यामुळे मी त्यामध्येच काही पाणी घातलं होतं आणि ते विसळून टाकलंय. आता गरजेनुसार याची कन्सिस्टन्सी बनवून घेऊयात. हे तुम्हाला कितपत पातळ किंवा घट्टसर हवं आहे त्यानुसार तुम्ही यामध्ये पाणी टाकू शकता. व्यवस्थित मिक्स करून घेऊयात आणि गरजेनुसार मीठ टाकूयात. 5 ते 7 मिनिटांमध्ये आपली झणझणीत आणि चमचमीत अशी आमटी तयार होते. शरीरालाही थंडावा देते आणि जास्त मेहनतही करण्याची गरज नाहीये. आता या आमटीला फक्त एक उकळी काढून घेऊयात. तर बघा, काही मिनिटांनंतरच लगेचच या आमटीला उकळी आली आहे. थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर टाकली आहे. व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. तयार झालेली आमटी भातासोबत, चपातीसोबत, भाकरीसोबत अशी कशासोबतही सर्व करू शकता, मस्तच लागते. जरा वेळ साईडला ठेवून देऊयात. आता सध्याला उन्हाळ्यामध्ये कैरीचा सीझन आहे, तर कैरीची एक तरी रेसिपी नक्की हवी. त्याकरिता 1 वाटी कैरीचा किस घेतलाय. यावर टाकूयात 1.5 चमचा किंवा कैरीच्या आंबटपणानुसार साखर. साखरेऐवजी पिठी साखरही वापरू शकता. सोबतच चवीनुसार मीठ आणि 2 चिमूट हळदही टाकली आहे. व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. अगदी व्यवस्थित हे मिक्स करून झालंय, रंगही सुरेख आलाय. आता याला एक तडका देऊयात. त्याकरिता तडका पॅनमध्ये 1 चमचा तेल गरम करून घेतलंय. अर्धा चमचा मोहरी टाकूयात. मोहरी छान अशी फुलली गेली की पाव चमचा जिरेही टाकूयात. जिरे देखील छान असे फुलू द्यायचे आहेत आणि लगेचच गॅस बंद करायचा आहे. आता टाकूयात चवीनुसार किंवा अर्धा चमचा लाल तिखट. हे लाल तिखट माझं कमी तिखटाचं असल्यामुळे थोडं जास्त घातलंय. गरमागरम फोडणी या कैरीवर घालूयात. मस्तच रंग अगदी छान दिसतोय. पटकन मिक्स करून घेऊयात. तयार झाली आहे कैरीची चटणी. बनवायला जेवढी सोपी आहे ना तेवढी जास्त चविष्ट आहे. ही चटणी फ्रीजच्या बाहेर 1 ते 1.5 दिवस टिकते आणि फ्रीजमध्ये 2 दिवसही टिकते. आता मसाला ताकाकरिता एक सिक्रेट वाटण बनवून घेऊयात. त्याकरिता घेतलेले आहे 1 चमचा जिरे, 1.5 ते 2 चमचे साखर, चवीनुसार मीठ, थोडंसं आलं, कोथिंबीर, चाट मसाला आणि काही पुदिन्याची पाने. सोबतच चवीकरिता फक्त अर्धी हिरवी मिरची घेतलेली होती. संपूर्ण साहित्य या मिक्सरच्या भांड्यात टाकते. सोबतच पाव कप पाणी टाकूयात आणि याचं एकदम बारीक स्वरूपाचं वाटण तयार करून घेऊयात. असं वाटण बनवलं की या संपूर्ण मसाल्यांचा फ्लेवर एकसारखा या मठ्ठ्यात उतरतो. मठ्ठा आणखी जास्त चविष्ट लागतो. तयार वाटण अर्धा लिटर ताकामध्ये गाळून घेऊयात. तुम्हाला जर हे गाळून नसेल घ्यायचं, नाही घेतलं तरीही चालेल.
पण काही जणांना हे कण दातांखाली आलेले आवडत नाही, त्यांनी या पद्धतीने गाळून घेतला तरी देखील चालेल. बघा अगदी मस्त सुरेख रंग आलेला आहे. आपला मठ्ठा या ठिकाणीच तयार झाला आहे. पण तरी देखील मठ्ठा आणखी छान दिसावा याकरिता थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर टाकूयात. व्यवस्थित मिक्स करून घेते. तयार आहे थंडगार मठ्ठा. बघा परफेक्ट कन्सिस्टन्सी आहे, रंगही जबरदस्त दिसतोय, अगदी लग्न पंक्तीतील मठ्ठ्यासारखाच. तयार मठ्ठा जरा वेळ फ्रीजमध्ये थंड होण्याकरिता ठेवून देते. तोपर्यंत आपण पुढील तयारी करूया. आता मी बनवतेय ज्वारीची भाकरी. ही भाकरी स्टेप बाय स्टेप कशी बनवायची जर शिकायचं असेल तर याची रेसिपी चॅनलवर अगोदरच अपलोड केली आहे, त्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, तिथे जाऊन नक्की बघा. ज्वारीची भाकरी उन्हाळ्यामध्ये आवर्जून खावी, कारण ही पचायलाही हलकी असते आणि शरीराला देखील नक्कीच थंडावा देते. त्यामुळे तुम्ही सुद्धा ज्वारीचं सेवन उन्हाळ्यामध्ये आवर्जून करा. भाकरी आवडत नसेल तर ज्वारीचे भरपूर सारे पदार्थ चॅनलवर उपलब्ध आहेत, त्या रेसिपीज तुम्ही नक्की ट्राय करू शकता. लगेचच थाळी सर्व करायला घेऊयात. तर बघा जास्त काही फापट पसारा न घालता अगदी कमी वेळामध्ये कमी साहित्यात उन्हाळ्याला निगडीत असा सकस आहार आपला तयार झाला आहे, परिपूर्ण आहार आहे. त्यामुळे तुम्ही सुद्धा नक्की ट्राय करून बघा. आणि याच प्रकारे उन्हाळ्याविशेष आणखी काही रेसिपीज बघायला आवडतील का हे देखील कमेंट्स करून नक्की कळवा.
तर तुम्हाला आजची ही उन्हाळा विशेष पौष्टिक अशी थाळीची रेसिपी कशी वाटली कमेंट्स करून नक्की कळवा. रेसिपी आवडली असल्यास लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. अशाच नवनवीन रेसिपीज बघण्याकरिता चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूयात तुमच्या आवडत्या एखाद्या छानशा रेसिपी सोबत. तोपर्यंत धन्यवाद.